चला.
आज पाचोरा वणी, तालुका निफाड, जिल्हा अहमदनगर, आपल्या जिल्हा नाशिक या ठिकाणी पाचोरा वणीचे ह्या ग्रामस्थ आहेत, ह्या महिला आहेत, यांना हे सगळे आदिवासी महिला आहेत, आदिवासी वस्ती आहे पाचोरा वणीमध्ये. आणि या आदिवासी वस्तीमध्ये अजूनही बी त्यांच्या घराखालची जागा नावावर झालेली नाही आहे, तिथं लाईटची व्यवस्था आतापर्यंत झालेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही हे राष्ट्रवादीचे दिलीप काका बनकर म्हणून यांचं हे ऑफिस आहे, या ठिकाणी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी ऑप्शन ठेवले की ज्या जागेत ते राहते ती खाजगी जागा आहे, एकतर ती खाजगी जागा त्यांना आपण काहीतरी प्रयत्न करून देऊ किंवा त्यांना त्यांचं पुनर्वसन करून शेजारच्या गावामध्ये किंवा त्याच गावामध्ये जर गायरान जागा किंवा वन जमीन असेल तर त्या ठिकाणी त्यांना डायरेक्ट त्यांच्या नावावर होईल असे प्रस्ताव दाखल करून शबरीचे घरकुलं असतील, पंतप्रधान आवासचे असतील, अशा घरकुलाच्या योजनेमध्ये त्यांना बसवून त्यांचं या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करू असे या ठिकाणचे आमदार दिलीप काका बनकर यांनी या ठिकाणी चर्चेच्या दरम्यान सांगितलं. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्व माझ्या आदिवासी बांधवांना, कार्यकर्त्यांना विनंती करतो की ही फार मोठी लढाई आहे, भविष्यात त्यांना हे भेटतंय का नाही, परंतु या महिलांच्या, या गावाच्या आदिवासीच्या वस्तीच्या पाठीमागं आपल्याला उभं राहावं लागेल. आणि म्हणून हा जो काही जमिनीचा प्रश्न आहे, गायरान जमिनीचा, राहत्या घराखालच्या जागेचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचा आहे. या प्रश्नावर सर्व आदिवासी कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, संघटनांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. आणि हे राज्यकर्ते जे आहेत, हे राज्यकर्त्यांना या ठिकाणी गुडघ्यावर टेकवण्याची गरज आहे. परंतु आपण आपल्या जे काही मतदान येतं त्या मतदानाच्या दिवशी सगळं विसरून जातो आणि जे आपलं काम नाही करीत त्यालाही मतदान देऊन मोकळं होतं. म्हणून इथून पुढं ज्या काही निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आदिवासी बांधवांनी जो आपला काम करेल त्यालाच या ठिकाणी मतदान केलं पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि या पाचोरा वणी गावाच्या आदिवासी ग्रामस्थांच्या पाठीमागं एकलव्य आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ताकदीने उभे राहतील आणि इतर कार्यकर्त्यांनी सुद्धा, आदिवासी बांधवांनी सुद्धा यांच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. झालं का?